भारतीय जनता पार्टीचे राज्याचे जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय घोरपडे अप्पा या व्यासपीठावर उपस्थित आहेत. या ठिकाणी वाळवा तालुक्याच्या महिलेच्या अध्यक्षा सौ सारिका तय अर्जुन सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित आहेत. युवा शक्तीचे आमचे अध्यक्ष पांडुरंग सावंत आहेत. अर्जुनजी सावंत अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. गुंडाभाऊ, बंडाभाऊ, पिंटूभाऊ या ठिकाणी, ज्ञानदेव साळुंके या ठिकाणी, ज्ञानदेव सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोकजी सावंत, सुनील सावंत, बाजीराव सोसायटीचे सदस्य विकास बाजीराव सावंत, हनुमंत सावंत, सत्यजित सावंत या ठिकाणी उपस्थित असणारे रयत क्रांतीचे किरणजी उथळे, नेताजी चव्हाण, लालासू धुमाळ, संदीप माने, सागरजी पाटील, बजरंग कदम, विकासभाऊ पाटील, सुदर्शन पाटील, राहुल पाटील, सर्वच बरेच आता यादी 30-40 जणांची नावाची आहे. त्यामुळे उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व प्रमुख आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, या पंचक्रोशीतून आलेले सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी, बंधूंनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक चांगली रंगत ह्या जिल्हा परिषद गटामध्ये एक आलेली आहे. कारण आपण बघतो की कोणीतरी म्हणतंय की हे अमुक अमुक गावं, अमुक अमुक मतदारसंघ म्हणजे आमचे बालेकिल्ले किंवा आमचे त्या ठिकाणी हक्क सांगतायत. जसे पूर्वीच्या काळामध्ये एखादा राजा असायचा की बाबा हे अमुक क्षेत्र माझं, तमुक क्षेत्र माझं आणि हुकूमत करायचा, तशी अजून सुद्धा कुठंतरी हुकूमत करण्याची इच्छा इथल्या काही नेते मंडळींना, काही पक्षांना या ठिकाणी वाटते. सगळी पदं घरामध्येच त्यांना पाहिजे. विधानसभाला वाळवा लागले की त्यांच्याच घरातले त्या ठिकाणी प्रतिनिधी, जिल्हा परिषद कासेगाव लागलं म्हणलं की त्यांच्याच घरातला प्रतिनिधी, वाटेगाव जिल्हा परिषद लागला म्हणलं की त्यांचाच प्रतिनिधी, साखर कारखान्याचा चेअरमन त्यांचाच पदाधिकारी, कारखान्याचा संचालक बॉडी बघितली त्यामध्ये त्यांचीच त्या ठिकाणी घरातली मंडळी. म्हणजे कोणत्याही निवडणूक असू दे, अगदी सोसायटीपासून आमदारकीपर्यंत असणाऱ्या सगळ्या संस्थांमध्ये निवडणुकांमध्ये स्वतःतल्या घरातला माणूस द्यायचा, पक्षाचा जिल्हाध्यक्ष सुद्धा ह्यांच्याच घरातला. म्हणजे मला सांगा की आज काय अवस्था आहे, जिल्हाध्यक्ष जरी ते असले ह्या जिल्ह्यामध्ये वाळवा तालुका सोडलं तर तुतारी कुठंही भावना आज लढत नाही, ही परिस्थिती आज त्यांच्या पक्षाची. सांगली महापालिकेला फक्त 3 नगरसेवक निवडून आले. एक एक काळ सत्ता त्यांनी स्थापन केली होती, परंतु आपल्यापेक्षा सांगलीकरांना लवकर कळालं की हे पार्सल परत पाठवलं पाहिजे, म्हणून तिथं काय त्यांची निवडणूक कुठलीही चालली नाही, पराभव त्या ठिकाणी झाला.
आणि ह्यावेळी सुद्धा आपल्या जनतेने ठरवलं होतं की ह्यांना घरी बसवायचं. आप्पा 10-15 हजाराचा फरक राहिला, नाहीतर तिथं सुद्धा परिवर्तन जसं आपण शहरात घडून दाखवलं तसं ईश्वरपूरमध्ये सुद्धा झालं असतं. पण थोडक्यात राहिलं, असू दे, काय हरकत नाही. येणाऱ्या निवडणुकीला बघू कसं काय असेल ते. त्यामुळं असं कोणी जागीरदारी समजू नये. ही लोकशाही आहे. हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मताचा अधिकार जेवढा आमच्या गोरगरिबाला आहे तेवढाच तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला सुद्धा आहे. आणि मग लोकशाहीतून झालं पाहिजे. आणि मग काय करायचं? घरातली लोक द्यायची. आपल्याच उसातनं टनामागं हाणलेला पैसा, दुधामागं हाणलेला पैसा, या ठिकाणी कामामागं हाणलेला पैसा, वेगवेगळ्या माध्यमातून ह्या असणाऱ्या संस्थातून गोळा केलेला पैसा हा आपल्याच लोकांसाठी आपल्या विरोधात या ठिकाणी वापरायचा आणि पुन्हा सत्ता स्थापन करायची, पुन्हा सत्ता मिळवायची. हे गेले कित्येक वर्ष सुरू आहे. आज बघा, साखर कारखान्यात चेअरमन आहे का नाही त्यांच्या घरातला? का नाहीये? आमदार ते स्वतः आहेत. गेल्या वेळी जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होते. मला सांगा, कधी 5 वर्षामध्ये तुम्ही बघितले का इथल्या वाटेगाव मतदारसंघातल्या माणसांनी? मला माहित नाही. म्हणजे जागा अडवून ठेवायच्या, विकास कामं कोणती करायची नाही. निवडणुका लागल्या की आमचीच लोक त्या पदावर बसली पाहिजे. भले तो माणूस भले 5 वर्ष काही काम नाही करू दे. हे नेमकं कशासाठी चाललंय, का चाललंय? ह्या निवडणुका नेमकं कशासाठी आहेत? ह्या निवडणुका ह्यासाठी आहेत की ह्या ठिकाणी लोकांनी मतदान करून लोकप्रतिनिधी चांगले निवडून यावे आणि ह्या भागाचा विकास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ह्यासाठी ह्या निवडणुका असतात. परंतु ही मंडळी घरचीच मंडळी उभा करून ह्या सत्तेचा त्यांच्या ताब्यात असलेल्या संस्थांचा वापर करायचा आणि ती मंडळी पैशाचे जोर निवडून आणायची आणि परत हा मतदारसंघ असणार हे सगळे भकास ठेवायचे. एवढाच त्यांचा कार्यक्रम गेले कित्येक वर्ष, अनेक वर्ष सुरू आहे भावांनो. आणि आमचा काय अजेंडा आहे की ह्या राजकारणामध्ये नवीन लोक आली पाहिजेत, ज्यांना खरोखर ह्या भागाचा विकास करायचा आहे, गावांचा विकास करायचा आहे, विकास निधी खेचून आणायचा आहे, अशी मंडळींना आम्ही या ठिकाणी पुढे करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. या ठिकाणी जिल्हा परिषदेला कोण उमेदवार आहे? तो एक शेतकरी कुटुंबातून आलेला आमचा अमोल पाटील, स्वतःच्या जीवावर स्वतःच्या पायावर उभा राहिलेला कार्यकर्ता, स्वतःही पैसे मिळवतो परंतु मिळवलेल्यापेक्षा जास्त पैसा आमच्या असणाऱ्या लोकांसाठी खर्च करणारा असा आमचा अमोल पाटील आहे. त्यांच्या सुविध पत्नी या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून दिलेले आहे. आणि नुसतं अमोल पाटील ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आहेत असं नाही, आमच्या ताई सुद्धा अग्रेसर आहेत. गेले कित्येक वर्ष, माझ्या मते ताई 8-10 वर्ष झालं आपण आपल्या असणाऱ्या इथल्या माय माऊली तुम्ही पंढरपूरला घेऊन जाताय, वेगवेगळ्या देवस्थानच्या ठिकाणी तुम्ही घेऊन जाताय, तुम्ही स्वतः त्यांची सेवा करताय. मला सांगा, कोण करतोय आजच्या जगामध्ये? स्वतः मिळवलेला केसातला पैसा घालून तुम्हाला कुठल्या तरी ट्रिपला नेणं, देवदर्शन नेणं कोण करतंय का? परंतु ह्या मंडळींनी काय केलं, ह्यांनी तर आता उत्मात घातलाय की ज्योतिताई ह्या ट्रिपला नेतात, पण ह्यांनी ह्या वर्षीपासून चालू केलं. तुम्ही 4 ट्रिपा पूर्वी नेत होता, आता ह्यांनी 40 ट्रिपा न्यायला सुरुवात केल्यात. मग नेमकं कशासाठी? ह्याच्या अगोदर तुम्हाला ही लोकसेवा दिसली नाही का मला सांगा? पूर्वी तुम्ही करू शकला असता, पूर्वी तुमच्याकडे पैसा होता, पूर्वी तुम्ही सत्तेतच आहे, मग एवढ्या वर्ष कधी केला नाही. परंतु आमच्या अमोल पाटलांनी, आमच्या ज्योतिताईंनी इथं ठरवलं की काय नाही, आमची माऊली गेली पाहिजे, त्यांची सेवा मी करणार, मी त्यांचं सगळं देखभाल बघणार, ही त्यांची धारणा होती. मग मला सांगा, ह्याचा उपयोग त्यांनी ह्यांनी ह्याचा राजकारणासाठी ही केलं, त्या ठिकाणी ह्यांनी नेलं म्हणून त्यांनी नेलं. मग किती तुम्ही चुरस करताय, किती तुम्ही दुसऱ्याला पाण्याखाली बघताय, हाही विचार आपण केला पाहिजे. नुसत्या त्यांनी आतापर्यंत देवदर्शनच नाही घडवली, सातत्याने या समाजामध्ये राहून ह्या समाजाचं आपण काहीतरी देणं आहे म्हणून सातत्याने गोरगरिबाला मदत केलेली आहे. पेशंट हॉस्पिटलमध्ये आहे तिथं मदत पोचलेली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं त्यांनी खेचून आणलेले आहे. स्वतः ते जिल्हा नियोजन समितीवर आहेत, त्या माध्यमातून त्यांनी विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे. सदाभाऊ खोत साहेब त्यांच्याबरोबर आहेत, सत्य देशमुख आहेत, आम्ही सगळेजण ह्यांच्या मंडळीच्या बरोबर आहे की जेणेकरून अशी युवक पुढे आले पाहिजेत, चांगले लोक पुढे आले पाहिजेत आणि ह्या गावाचा, ह्या भागाचा विकास झाला पाहिजे, ही आमची धारणा आहे. म्हणून अशा अमोल पाटलांसारख्यांना आम्ही प्रोत्साहन देऊन या ठिकाणी जिल्हा परिषदेची उमेदवारी या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. त्याचबरोबर असणाऱ्या आमचे हेमंत भैया मुळीक, माहिती घ्या त्यांची, सातत्यानं पैशानं काय फार मोठा आमचा माणूस नाही, गोरगरीब आहे या ठिकाणी, पण परंतु सातत्यानं वाटेगाव असेल या पंचकृषीमध्ये लोकांसाठी झटणारा, भांडणारा, झगडणारा हा असा आमचा हेमंत भैया आहे की जेणेकरून कुणीही त्याच्या हाताला धरावं, चल हेमंत भैया पंचायत समितीमध्ये माझं काम आहे, तुमच्या गाडीवर बसून येईल, तुमच्याकडे गाडी नसेल स्वतःची गाडी काढेल, परंतु त्या ठिकाणी तुमचं जाऊन त्या ठिकाणी काम करून देईल, असा हेमंत भैया आहे. या ठिकाणी आमची वर्षाताई उभारलेली आहे, धनगर समाजातून आलेले आहे, परंतु उच्च शिक्षित असणारी आमची ताई आहे की जिला आमचं खरं तर हे हिरा हुडकण्याचं काम आमच्या कोंदा काकीने केलं, का की खरोखर चांगला उमेदवार तुम्ही आम्हाला या पक्षाला दिलेला आहे. स्वतः उच्च शिक्षित आहे ताई, परंतु निर्भीडपणे आज सांगते की मी उमेदवार आहे, मला तुमच्या भागाचा विकास करायचा आहे, मला तुमच्यासाठी काम करायचं आहे. मग अशा उमेदवारांच्या पाठीशी राहायचं का 5 वर्ष संधी देऊन सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला सदस्य आप्पा बघायला मिळाला नाही असे उमेदवार द्यायचे तर पारंपरिक घरंदाज त्यांची असणारी या ठिकाणी मला सांगा जहागीरदारी असल्यासारखी तुम्ही प्रत्येक वेळी उमेदवार तुमच्याच घरात येणार, मग अशा उमेदवारांच्या पाठीशी राहायचं आहे का की जी तुमच्या कुठल्याही उपयोगाला येणार नाही? 5 वर्ष बघायला ही मंडळी तुम्हाला मिळणार नाही. परत पुढच्या 5 वर्षाला पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर परत तुम्ही उमेदवार घेऊन येतील, पुन्हा तुम्हाला ते दिसतील. मग अशा उमेदवारांच्या मागे जायचं आहे का हा विचार करा. बरं, त्यांना निवडून देऊन करायचं काय आज मला त्याचं एक प्रश्नाचं उत्तर इथल्या जनतेने दिलं पाहिजे. त्यांच्याकडे आहे काय आता मला सांगा.
ह्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे, तुमचा नाही. तुमचा पराभव आमच्या ह्या सुज्ञ जनतेने केलेला आहे, त्यामुळे तुमच्या विचाराचा आमदार नाही. या ठिकाणी महायुतीचे आमचे शिवसेनेचे धैर्यशील माने खासदार आहेत, ते निधी देणार आहेत, ते आम्हाला निधी देणार आहेत. तुमचा हक्क त्याच्यावर नाही. पालकमंत्री जिल्ह्याचे कोण आहेत? भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांतदादा पाटील आहेत, जे जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला निधी भविष्य काळामध्ये देणार आहेत. मग ही सगळी सत्ता, केंद्रामध्ये सत्ता आपली, राज्यामध्ये सत्ता आपली, खासदार आपला, आमदार आपला, पालकमंत्री आपला, जिल्हा नियोजन समिती आपली. मग हे निधी कुठून आणणार आहेत मला सांगा? निवडून देऊन तरी काही उपयोग आहे का? परत पुढच्या 5 वर्षात तुम्हाला सांगतील आम्ही सत्तेतच नव्हतो. अरे मग सत्तेत तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये होता, महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी तुम्ही विकास निधी का ह्या गावांसाठी आणला नाही? परवाच आमच्या सदाभाऊंनी या ठिकाणी एकच ठोका दिला, 5 कोटी रुपये आमच्या काळामादेवीच्या मंदिराला सदाभाऊंनी उपलब्ध करून दिले, 5 कोटी रुपये. पूर्वी तुम्हीही मंत्री होता, आणला का एवढा मोठा निधी? त्याचं उत्तर तुम्ही द्या. नाही आणू शकले. त्यांची धारणा नाही, त्यांना काम विकास कामं करायचे नाहीत, परंतु त्यांना राजकारण करायचं आहे. ऊसाचं राजकारण, दुधाचं राजकारण. एखादा विरोधात गेला तर त्याचा ऊस अडवायचा, त्याला तोड द्यायची नाही. मग तोड दिलीच तर शेवटी गुलाल टाकून शेवटचा जाणारा ऊस त्यांनी न्यायचा, ऊस जाळायचा आमचा. जो विरोधात जातोय पाणी पुरवठा स्कीमच्या माध्यमातून त्याचं पाणी अडवायचं, हे तुम्ही राजकारण करताय. म्हणजे सातत्यानं असणारा या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची गळचेपी तुम्ही करायची, हे राजकारण तुम्ही करताय. आणि म्हणून आता खऱ्या अर्थानं तुम्ही सुद्धा जागं झालं पाहिजे, चांगल्या लोकांच्या मागं तुम्ही उभारलं पाहिजे, चांगले उमेदवार तुम्ही निवडून दिले पाहिजेत की जेणेकरून तुमच्या उद्या तुम्ही दिलेल्या हाकेला निदान ओ तरी दिली पाहिजे, अशी उमेदवार तुम्ही निवडून दिले पाहिजेत, अशी माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही असणारे आमचे दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार, पंचायत समितीचे 2, जिल्हा परिषदेचा 1, प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी विजय करून द्यावा ही नम्र विनंती करतो. आणि ज्यांनी ज्यांनी आज आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांनाही आश्वासित करतो, भविष्यामध्ये तुम्हाला असं कधीही वाटणार नाही की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आबा आम्ही प्रवेश करून चुकलो, असं कधीही वाटणार नाही. तेवढा मान सन्मान आम्ही तुमचा भविष्यामध्ये ठेवू, हा शब्द सर्व लोकांना ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांना देतो आणि पुढच्या सभेसाठी जाण्यासाठी आपल्या सर्वांची रजा घेतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.